नमस्कार, मी साहिल पाटील आणि आज आपण गुन्हेगारी विश्वातील एक गोष्ट पाहणार आहोत, ज्या गोष्टीनं अहमदनगर जिल्हा पोलीस, अहमदनगर गुन्हे शाखा, नेवासा पोलीस आणि जालना जिल्ह्यातील पोलिसांचंही डोकं चक्रावलंय. एवढंच नाही तर जालना जिल्ह्यात या घटनेमुळं खळबळ माजली आहे. व्यवसायाने वकील असलेल्या महिलेनंच आपल्या पतीची इतक्या निर्घृणपणे हत्या केली आहे की तो मृतदेह पाहणाऱ्यांच्याही डोळ्यात पाणी यावं अशा पद्धतीने क्रूरपणे ही हत्या करण्यात आली आणि ही हत्या करून हा मृतदेह नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात फेकण्यात आला होता. आज आपण या घटनेची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर जालना शहरातील रमाबाई नगरात वास्तव्यास असलेले अंबादास भाऊराव मस्के यांचं वय 31 वर्ष आहे. यांचा विवाह मीरा मस्के यांच्यासोबत झाला होता. मीरा ज्या की व्यवसायाने वकील असल्याची माहिती अहमदनगर पोलिसांकडून समोर आली आहे. 16 ऑगस्ट रोजी मीराने आपल्या पतीला पुण्याला काही कामानिमित्त जायचे म्हणून कारमध्ये बसवलं होतं आणि त्याच कारमध्ये तिचा प्रियकर असलेला जो व्यक्ती होता लहू शिवाजी डमरे, हा जो ढोकसाळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील व्यक्ती होता, याला देखील सोबत घेतलं होतं आणि नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात गेल्यावरती अंबादास भाऊराव म्हस्के याची गळा दाबून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तो मयत झालाय याची खात्री पटल्यानंतर त्याचा गळा इतका क्रूरपणे चिरण्यात आला की पाहणाऱ्यांच्याही अक्षरशः डोळ्यात पाणी आलं असेल. इतक्या क्रूर पद्धतीनं हा गळा चिरण्यात आला आणि तो मृतदेह शेतात रात्रीच्या वेळी तसाच तिथे फेकून आरोपी असलेली त्याची पत्नी मीरा ही आपल्या प्रियकरासह तिथून पसार झाली. त्यानंतर याबाबतची माहिती नेवासा पोलिसांना मिळाली. नेवासा पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि याच प्रकरणात पोलीस पाटील संजय वाघचौरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत राकेश ओला यांनी आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्गे यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी भेट दिल्यानंतर पाहणी करून त्यांनी या प्रकरणात सखोल तपास करण्याचे आदेश अहमदनगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे जे पोलीस इन्चार्ज आहेत पोलीस निरीक्षक दिनेश अहिर आणि नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना याबाबत तपास करण्याच्या सूचना दिल्या. ही घटना घडली होती 16 ऑगस्ट 2024 रोजी. या प्रकरणात पोलिसांनी त्यांची चक्रे फिरवत तपास केल्यानंतर अखेर 29 ऑगस्टला मीरा म्हस्के ही एका व्यक्तीसोबत लोणी येथील एका घरामध्ये आढळून आली. त्या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी सखोल चौकशी केली असता लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसाळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना आणि मयत व्यक्तीची पत्नी, जिने की व्यवसायाने वकिली केली होती काही वर्ष, मीरा म्हस्के, या दोघांनीच हा खून केल्याची कबुली दिली. लहू शिवाजी डमरे आणि मीरा म्हस्के यांच्यात प्रेमसंबंध होते आणि याच प्रेमसंबंधामध्ये मीरा म्हस्के हिचा जो पती होता अंबादास भानुदास म्हस्के हा अडथळा निर्माण करत होता आणि याच कारणाच्या रागाच्या भरात मीरा म्हस्के आणि लहू शिवाजी डमरे यांनी 16 ऑगस्ट रोजी त्याची निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांना या दोघांनी हत्येची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी या दोघांनाही आता ताब्यात घेतलेलं आहे. सध्या त्यांची रवानगी ही जेलमध्ये करण्यात आलेली आहे. मात्र या दोघांच्या अनैतिक प्रेमसंबंधामध्ये मीरा म्हस्के हिचा जो काही पती होता अंबादास भाऊराव म्हस्के याला आपलं जीवन गमवावं लागलंय. गुन्हेगारी विश्वातील यासारख्या अनेक घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, गोष्ट शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.